आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
प्रिंट मिडिया'मध्ये समाज_परिवर्तन करण्याची मोठी ताकद, स पोलीस निरीक्षक अविनाश मते. प्रिंट मिडिया'मध्ये समाज_परिवर्तन करण्याची मोठी ताकद आहे. प्रिंट मीडियामुळे समाजाला योग्य व विश्वासार्ह माहिती मिळते. विद्यार्थी वर्गाला सामान्य ज्ञान मिळतं. शेतकऱ्यांना शेतीविषयक माहिती मिळते. समाजात घडणाऱ्या चांगल्या घटना समाजाला समजतात. त्यातून समाजासाठी काहीतरी चांगलं करण्याचं मत वाचकांच्या मनात निर्माण होतं, असं मत औंध पोलीस स्टेशनचे सहपोलीस निरीक्षक अविनाश मते साहेब यांनी व्यक्त केलंय. ते पुसेसावळी पोलीस दूरक्षेत्रात दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या पत्रकार सन्मान सोहळ्यात बोलत होते. यावेळी विलास आपटे, राजू पिसाळ, सरफराज बागवान, अविनाश काशीद, शाहरुख बागवान, समद आतार, सनी लोहरा, पंकज भुजबळ, किरण हिरवे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात बोलताना विलास आपटे म्हणाले, अत्यंत कमी वयात समाज सुधारण्याचं काम करत दर्पण वृत्तपत्र सुरू करून समाजाला दिशा देण्याचं काम दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी केलं. त्यांच्या कार्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्याला शक्य होईल असं समाज परिवर्तनाचं काम पत्रकार बांधवांनी करावं. प्रारंभी अविनाश मते व सर्व पत्रकारांच्या हस्ते आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी औंध पोलीस स्टेशन व पुसेसावळी पोलीस दूरक्षेत्राच्या वतीनं सर्व पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे आभार अविनाश काशीद यांनी मानले. प्रतिनिधी राजू पिसाळ.
अं, आपण दोन याच्यामध्ये डिवाइड करत असतो, प्रिंट मीडिया आणि टेलिमीडिया, अशा दोन पद्धतीमध्ये हे करत असतो. तुम्ही सगळे अं, दोन्हीमध्ये कार्यरत आहात. हं? आज पहिल्यांदाच आपली ओळख झाली. मला वाटतं सरफराज बागवान असतील, आपटे सर असतील, काशीद सर असतील, कालच राजू पिसाळ सरांनी मला मेसेज केला, त्याच्यातून माझी ओळख झाली. अं, मला वाटतं समद पण त्या दिवशी अशफाक सोबत आले होते. अशफाक त्यांची ओळख आहे माझी. परंतु आज आणखी सनीचे मेसेज असायचे पण कधी फोन झाला नाही, बागवान सरांचा झाला. तर सगळे आज आपण एकत्र आलेलो आहोत, एका चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण एकत्र आलेलो आहोत. अं, अशाच पद्धतीचे कार्यक्रम भविष्यात सुद्धा तुम्ही आयोजित करावेत, आपण वारंवार भेटत राहावं एक चांगल्या कामासाठी, चांगल्या कार्यासाठी, आणि जेणेकरून आपल्यामध्ये सलोखा राहील. अं, लोक आपले पत्रकार बंधू म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ, हे आपण ऐकत आलेलो आहे. तुम्ही काम करताय, आम्ही पाहत आलेलो आहे. म्हणजे बऱ्याच ठिकाणी आपल्याशिवाय, जसं पोलिसांशिवाय समाजामध्ये कुठला गुन्हा घडला तर पर्याय नसतो, पोलिसांकडे तक्रार घेऊन येतो. त्याशिवाय त्या सारखंच बरीच प्रकरणं अशी असतात की जी पत्रकारांशिवाय पूर्ण होत नाही, त्याला वाचा कुठेतरी फोडली पाहिजे आणि त्याचं एक चांगलं काम आपल्या मार्फत होत असतं. समाजापर्यंत काही बातम्या पोहोचवाव्या लागतात, लोक हे करत नाहीत, प्रत्येक गोष्टीचं ज्ञान लोकांना नसतं. एक छोटंसं उदाहरण म्हणजे सायबरचं ज्ञान असेल तर प्रत्येकाला सायबरचं ज्ञान नसतं, आमच्यापुरतं मर्यादित असतं. आम्ही तुम्हाला सांगितलं किंवा तुमच्यापर्यंत पोहोचवलं.
उपस्थित सर्व पत्रकार बांधवांचं आपल्याशी ओळख व्हावी, त्याचबरोबर हा कार्यक्रम आपल्याला करता यावा, पोलीस आणि पत्रकार यांचा समन्वय नेहमी चांगला राहावा, यासाठी या कार्यक्रमाचं आपल्यामार्फत जे आयोजन करण्यात आलं त्याबद्दल भुसावळ पत्रकार संघाच्या वतीने आम्ही तुमचं शतशः ऋणी आहे, आभार म्हणत नाही, ऋणी आहे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.